नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पांढऱ्या वांग्यांची भाजी. वांगे छानपैकी कट करून घेऊयात. छानपैकी तेल तापलेलं आहे. मोहरी घालूयात, जिरे घालूयात, लसूण अद्रक पेस्ट घालूयात. त्यानंतर वांगे कट करून घेतलेले घालूयात. छानपैकी तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर 2 चमचे शेंगदाणे भाजलेलं कूट घालूयात. त्यानंतर थोडीशी हळद घालूयात. त्यानंतर काळं तिखट घालूयात. नंतर लाल तिखट घालूयात. त्यानंतर कोथिंबीर घालूयात. बारीक गॅसवरती शिजवून घेऊयात. छानपैकी पांढऱ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.